चला, आज मी एका माझ्या स्पेशल ठिकाणी चाललो आहे. स्पेशल म्हणजे ज्यामुळे माझी जास्त ओळख वाढली माणसांमध्ये. तर मी तुम्हाला घेऊन जाते कोणत्या ठिकाणी आहे, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा. वैभव चालला ऑफिसला, तो तिथे ऑफिसवरून त्याची एंट्री करून मला सोडेल. तो आहे राजारामपुरी. कितव्या गल्लीत ऑफिस आहे रे तुझं? 6व्या गल्लीत. इकडं ऑफिस वैभवचं कुठे रे इकडं खरं? तो आता जाऊन ऑफिसवर थंब करून येणार आहे. पेट्रोल टाकायला आलं इथे, गर्दी बघा. मॉर्निंग मॉर्निंग ला आता केवढे दुकानं वगैरे झाले. पोहोचलोय बघा इथे, आलोय आमच्या रेंजवर आम्ही. ही माझी शूटिंगची अकॅडमी, इथे आलोय. दिवसांनी आलं, केवढं चेंज झालं इथे. वैभव जायचं कुठे खाली कळे ना बघ की जागा सगळं पॅक, कुठून खाली जायचं माहित नाहीये. एंट्रन्स शोधूया. जात होतो इथं दिसेनच झाले कायच. जात होतो आम्ही, आता तिथून खाली जायची जागा आहे. ही बघा, ही केवढा चेंज झाला आहे. प्रॅक्टिस चालू आहे. फुल नक्षा चेंज झाला अकॅडमीचा, सगळी साईटच चेंज. हे रायफल शूटिंग, ती पिस्तल शूटिंग, इकडे चेंजिंग रूम आहे. ही माझी शूटिंगची रेंज. ही मुलं केवढी लहान लहान होती, मी प्रॅक्टिसला येत होतो तेव्हा. हे सगळे रायफल शूटर्स. वैभव डोळ्यात सुजलेलं दिसायला लागले माझे, झोपेत नव्हतं लागल्यासारखं दिसायला लागले. 10 वाजले. इथे मी आहे.
आता केलास बघ प्रॉपर फॉलो. परत या म्हणलं सर.
माझं मग सांग कसं यायचं जरा.
मी बघ आता आले, मला 5 मिनिटात येतो म्हणून आता
अगे ते कशाला तोंडाला लावलीस की कापड ते आणि कशाला आडवं करायला लागते?
ऑलरेडी तोंड मानलं असं दिसत नाहीच घे.
तेच की काय कळत नाही.
5 मिनिटात येतो म्हणलं.
फ्रेश वाटावं, फ्रेश वाटावं इथं एक कर मस्तपैकी.
प्लॅन मस्तपैकी. हे कोण मुलगा चांगला असेल तर सांगा,
हा,
होय.
घरकाम करणार पाहिजे.
चायनीज पण चालतंय म्हणून सांग. चायनीज, नेपाळी,
कसा पाहिजे सांग इकडे. वैष्णवी कसा पाहिजे सांग.
काय चायनीज, नेपाळी, जापनीज, उत्तराखंड या साईडचे कुठलेही चालते.
चालतं.
आमची मुलगी मॅच होण्यासारखी आहे.
हा स्थळ असेल तर सांगा कमेंट मध्ये.
कोरिया.
सर्व दिसण्यामध्ये तिथं मॅच कुणालाही ओळखणार नाही. कोल्हापुरात आल्या, तोंड उघडल्यावरच ओळखणार.
हे तर हा कसा आहे, हे तुम्ही 10 वर्ष.
हा इथे प्लॅन सांगत बसायला कोण नाहीये ब्लॉग. हाय कर इथेच, हाय कर असं. आम्ही तिघी असत होतो शूटिंगला दर मॅचला. आम्ही तिघी
असं हा, असा असा घ्या.
आता आला.
दिसालो का आम्ही?
मी घेते की थांब. हा, मध्ये घे तिला, मध्ये घे.
प्रत्येक मॅच आम्ही तिघी जण खेळलो आहे. आता ही लागली जॉबला, ही एकटी प्रॅक्टिस करते, मी बसले लग्न करून घरात दोन मुलं सांभाळ.
हा, मी दोन दोन मुलं सांभाळते, मधली जॉब करते, ही अजून प्रॅक्टिस.
मधली जॉब करते, हिला बघायचा आहे मुलगा, प्रॅक्टिस करते अजून.
हा, कोण असेल तर सांगा.
असेल तर सांगा, हिला पण सांगा कोण असेल तर चांगलं असतं.
होय.
हा, दोघींच्या
खरंच की सगळं शहाणपणा मी केला पण.
पण एकच अटी आहेत, सासू नको आणि ननंद नको.
माझं काही नाहीये तसं, माझं झालंय.
सर मनाच्या
काय नाही, इथे घे की असं जरा माझं असं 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 इथं बसलोय असं हे नाही.
होतो तेव्हा केवढेही कमी होतं आणि आता हे माझे शूटिंगचे सर आहेत.
हा,
हे पिस्तल शूटर होते आणि मॅडम आमच्या म्हणजे सरांच्या मिसेस त्या रायफल शूटर आहेत.
इथं दाखव फोटो त्यांचा,
ह्या राधिका बराले हवालदार.
त्यांच्या तिकडे बोर्डवरनं फिरू.
ह्या आमच्या मॅडम आहेत, राधिका मॅडम. त्यांचे शूटिंगचे सगळे मेडल्स, त्यांचे अवॉर्ड्स इथे लिहिलेले आहेत आणि कुठे कुठे कॉम्पिटिशन बाहेर खेळून आलेत ते सगळे एकूण त्यांचे 62 गोल्ड मेडल आहेत आणि हे त्यांचे सगळे अवॉर्ड्स आहेत. हे मॅडमांचे सर, ह्यांच्याकडून ते शिकलेत. हे जे बाहेरच्या फॉरेनच्या मॅचेस होत्या तिकडचे सगळे अवॉर्ड्स, ह्या ज्या त्यांनी मॅच पार्टिसिपेट केलात त्या.
ही म्हणजे सिस्टीम आहे. त्या इथं जर तुम्ही पुढे शॉट मारला की इथं तुम्हाला डिस्प्लेला इथं दिसतो त्याच्यावरती. त्यानंतर ते जे आहे हे पेपर टार्गेट आहे. या पेपर टार्गेटला या पुल्या आहेत. हे जे मशीन आहे या पुल्यानुसार आपण हे जुना टेक्निक आहे की हे आपण शॉट मारल्यानंतर टार्गेट जवळ घेतल्यानंतर टार्गेटला कुठे शॉट लागला ते तुम्हाला कळतंय. त्यानंतर हे परत प्रेस केले की परत पुढे जाते. त्यानंतर ही जी आहे शूटर, ही नॅशनल प्लेअर आहे आमची, तब्येतीवर जाऊ नका तिच्या.
मी पण अशीच होतो.
हां, तर ही इलेक्ट्रॉनिक वॉल्थर कंपनीची पिपसाईट एअर रायफल आहे.
रायफल.
या रायफल, हां, या ऑलिम्पिकपर्यंत या लेवलच्या रायफलवर आपण खेळू शकतो.
माझी अनाटॉमी रायफल इलेक्ट्रॉनिक.
असं आहे. आणि ते आहे ते ओपन साईट इव्हेंट आहे.
ते ओपन साईड जे सुरुवातीला प्रॅक्टिसला येतात त्यांच्यासाठी.
हां, तो हां, सुरुवातीला प्रॅक्टिसला आम्ही बेसिक लेवलच्या बेसिक नवीन आल्यानंतर सुरुवात करायला आम्ही त्या रायफलवरती सुरुवात करतो मुलांची. त्यानंतर मग पीप साईडला आम्ही शिफ्ट करतो.
पीप साईड.
त्यानंतर पेपर टार्गेटवरती थोडं चांगलं प्रॅक्टिस झालं की मग इलेक्ट्रॉनिकवरती आम्ही शिफ्ट करतो.
हे इलेक्ट्रॉनिक इथे जोडलेलं आहे इथे.
हां, तीन तीन इलेक्ट्रॉनिक टार्गेट सिस्टीम्स आपल्याकडे आहेत.
एक, दोन, तीन. आम्ही होतो तेव्हा एक होतं, एकच होतं आम्ही होतो तेव्हा.
एकच होतं, आता दोन वाढले.
दोन वाढले. प्रॅक्टिस केलेले तुमचे सगळे टार्गेटचे डिटेल्स आहे माझ्याकडे.
PDF करून पण पाठवतो.
शॉर्ट्स लागले मॅच कंप्लीट झाल्यावर.
बरं, त्या शूजमुळे उंची वाढल्या का? पण हे व्यवस्थित कर.
हे बॅलन्सिंग एक्सरसाइजसाठी.
म्हणजे काय हे तुझी मला गोळ्या चालू करते मारणार नाही लवकर, मारणार नाही गोळ्या.
किती शुगर, किती शुगर.
हा, जेवढ्या लवकर तू जेवढ्या लवकर येत तेवढ्या लवकर.
वेट लावलंस का गनला? वेट लावलंस?
हम्म?
वेट लावलंस का गनला?
मागे फक्त थोडंच.
तुझं आणि माझं सेटिंग वेगळं आहे ना, थोडं बरंच वेगळं आहे.
थोडं वेगळं पडतंय.
वेगळं पडतंय. असं बसेना टार्गेट. लय सॉफ्ट ट्रिगर आहे. हलवा लागेल का ह्याला? वर गेला बघ शॉट. हे गन घसरते माझी इथून.
माझ्या इथं सगळे ग्रुपिंग होत होते. हे रायफल शूटिंगवाल्यांचा असा ड्रेस असतोय, सेपरेट शूज, पॅन्ट, शर्ट, असं रोबोट सारखं होतात घातल्यानंतर. पप्पा घ्यायला येऊन थांबला तिकडे. फायनली रेंजवरून बाहेर पडले मी आता. ते आंब्याची पेटी घेतलो एक आम्ही जाता जाता. आता इथे बँकमध्ये जाणार आहे. माझं पासबुकचं नाव चेंज करायला दिलं होतं आधीचं काढून नवीन लावायला. आता इथे बँकमधून पासबुक घेऊन मी घरी. अजून माझं पासबुकचं काम झालेलं नाहीये. आज होईल म्हणतात, उद्या मिळालं तर बरं होईल. आज मिळायला पाहिजे होतं, 2 दिवसात मिळेल म्हणले होते, नाही भेटलेलं अजून. पिऊचं गुंड्या घातल्या, गुंड्याचं पिऊ घातल्या बनेल. चला आलो आम्ही घरला आलो. बँकमध्ये गेलो ते पण झालं नाही पासबुकचं, उद्या येईल म्हणलात.